नाही मी आता इथून कुठेही जाणार नाही नंदिनीने हॉलमध्येच आपल्या सासूनबाईंवर जोरात ओरडत सांगितले त्या आवाजाने सगळ्या पाहुण्यांचे लक्ष नंदिनी आणि तिच्या सासूनबाईंकडे वेधले गेले तरीसुद्धा नंदिनीचा राग शांत होत नव्हता मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं की मोठ्या दिरांसाठी नाश्ता आणि जेवण तयार करूनच मी लग्नाला येते परत मी घरी जाणार नाही पण तुम्हीच नको म्हणालात आता मात्र मी इथून कुठेही हलणार नाही हे बोलून नंदिनी पाहुण्यांच्या नजरेतून निघून जेवणासाठी पुढे गेली आणि जेवायला बसली तिच्या सासूबाई गप्पच बसून राहिल्या आता त्या लग्नात फक्त नंदिनीच्या उद्धट वागणुकीची चर्चा सुरू होती छोटी सून असून सासूबाईंचा सन्मान करत नाही एवढ्या लोकांसमोर सासूबाईंवर ओरडत होती जर दिरासाठी एक वेळचं जेवण केलं असतं तर काय बिघडलं असतं बिचाऱ्या सासूबाईंचं तर सुनांसमोर काहीच चालत नाही आता मुलंसुद्धा त्यांच्या बायकोचंच ऐकतात पण नंदिनी याकडे पूर्ण दुर्लक्ष करून चुलत भावाच्या लग्नाचा आनंद लुटत होते लोक काय बोलतील याचा तिला काहीच फरक पडत नव्हता दुसऱ्या बाजूला तिच्या सासूबाई त्यांच्या वयाच्या स्त्रियांमध्ये बसून आपलं रडगानं गात होत्या मी एवढं काय सांगितलं तिला मोठी सून माहेरी गेले मोठा मुलगा बाहेरचं जेवण खात नाही त्याच्यासाठी एक भाकरी बनवायला गेली असती तर तिचं काय बिघडलं असतं घर तसंही फार लांब नाही मी स्वत गेले असते पण मुलीकडची मंडळी माझे नातेवाईक आहेत आणि गुडघ्याचं दुखणं वाढलंय अशात येणं जाणं होत नाही बिचाऱ्या माझ्या मुलाला आता सकाळचं शिळं खाऊन दिवस काढावा लागेल त्या हताशपणे म्हणत होत्या हे काही पहिल्यांदाच घडत नव्हतं नंदिनीच्या सासूबाई तिला नेहमीच नावं ठेवायच्या त्यांना ही सवयच होती आता मात्र नंदिनी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हती पण नंदिनी नेहमीपासून अशी नव्हती नंदिनीच्या लग्नाला दहा वर्षे झाली होती तिचे दोन गोंडस मुलं आहेत जेव्हा ती नववधू म्हणून या मोठ्या कुटुंबात आली तेव्हा ती खूपच शांत होती सासू सासरे मोठे दीर जाऊबाई त्यांची मुलं दोन नंदा आणि तिच्या नवऱ्यासह एवढ्या मोठ्या कुटुंबात ती पहिल्यांदा राहू लागली ती कधी डोक्यावरचा पदरही सरकू देत नव्हती एके दिवशी तिच्या नवऱ्याला परदेशी नोकरीची संधी मिळाली घरातल्यांनी सल्ला दिला अशी सुवर्ण संधी पुन्हा मिळणार नाही तुला ही नोकरी करायला हवी सहा महिन्याची गर्भवती असलेल्या नंदिनीला सोडून तिचा नवरा परदेशी गेला नंदिनी मात्र गर्भवती असूनही घरातील सगळ्यांचं काम करत राहिली ती सासू सासऱ्यांपासून दीर जाऊबाई आणि त्यांच्या मुलांपर्यंत सगळ्यांची काळजी घेत होती ती असल्यावर सासूबाई आणि जाऊबाई स्वयंपाकघरात पायही ठेवत नव्हत्या जाऊबाईच्या मनात आलं की ती नेहमीच आपल्या माहेरी जात असे नातेवाईकांच्या घरी जाणं नाहीतर बाहेर फिरायला जाणं हे तिचं नेहमीच चालू असायचं आणि मग अशा वेळी तिच्या दोन्हीही मुलांना सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी नंदिनीवर यायची मुलांची शाळा असल्यामुळे जाऊबाई त्यांना प्रत्येक वेळी आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकत नव्हत्या पण जेव्हा नंदिनीने माहेरी किंवा बाहेर कुठे जाण्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या बोलण्याकडे नेहमीच दुर्लक्ष केलं जात असे आता नंदिनीला सातवा महिना सुरू होता तिचं डोहाळे जेवण करण्याची तयारी सुरू होती पण डोहाळी जेवणाची तयारीसुद्धा तिच्या सासूबाईंनी नंदिनीकडूनच करून घेतली जाऊबाई नातेवाईकांकडे जाण्यात इतक्या व्यस्त होत्या की त्यांना ह्या गोष्टीसाठी वेळच नव्हता नंदा माहेरी आल्यावरसुद्धा नंदिनीची मदत करण्याऐवजी ननंद फक्त हुकूम सोडत होते तरीही नंदिनी काहीही न बोलता गप्पच सगळं काम करत राहिली डोहाळे जेवणाच्या दिवशी संपूर्ण स्वयंपाक नंदिनीनेच केला कारण कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी जाऊबाई आणि सासूबाई दोघींची तब्येत अचानक बिघडली होती पण आश्चर्य म्हणजे डोहाळे जेवण सुरू होताच दोघीही ठणठणीत झाल्या डोहाळे जेवणानंतर नंदिनी आपल्या माहेरी आली माहेरी येताच तिने एका मोकळ्या श्वासाने सुटकेचा अनुभव घेतला आपल्या माहेरच्या मायेने भरलेल्या वातावरणात तिला मनशांती लाभली या सगळ्या गोष्टींबद्दल तिने आपल्या नवऱ्याला सांगितलं त्यावर तिचा नवरा म्हणाला बाळाचा जन्म झाल्यानंतर जेव्हा मी परत येईन तेव्हा आई आणि वहिनीशी बोलून घेतो हे ऐकून नंदिनी गप्प बसली जेव्हा नंदिनी सासरी फोन करत असे तेव्हा सासूबाई आणि जाऊबाईंचं सतत वादावाद सुरू असायचा कधी घरातल्या कामावरून तर कधी स्वयंपाकावरून प्रत्येक गोष्टीबद्दल त्या दोघी आपापलं म्हणणं नंदिनीला सांगत नंदिनी थक्क झाली होती कारण तिच्या सासूबाई तिच्यासमोर नेहमीच जाऊबाईंचं कौतुक करत असत माझी मोठी सून की ती कामसू आहे ती एकटी पंचवीस लोकांना सहज सांभाळते पण आता परिस्थिती वेगळी का दिसत होती थोड्याच दिवसात नंदिनीची डिलेवरी झाली तिने एका सुंदर मुलीला जन्म दिला नंदिनीच्या सासूबाई जाऊबाई दीर त्यांची मुलं सगळे एका मागोमाग नंदिनी आणि बाळाला पाहायला आले एके दिवशी सासूबाई बाळाला पाहायचं निमित्त करून नंदिनीच्या माहेर येल्या आणि तिच्या आई वडिलांना म्हणाल्या आता बाळ आणि बाळाची आई दोघेही बऱ्या झाल्या आहेत बाळाला सव्वा महिना झाला की चांगल्या मुहूर्तावर आम्ही आमच्या सुनबाईला आणि नातीला घेऊन जाणार तोपर्यंत आमचा छोटा मुलगाही येईल नंदिनीला माहीत होतं की सासूबाई तिला परत सासरी घेऊन जाण्यासाठी इतकी काही का करत होत्या त्या परत सासूगिरी करायला मोकळ्या होतील हे कर ते कर वेळेवर जेवण तयार पाहिजे सकाळी लवकर घरातली कामं आटपली पाहिजेत अशा गोष्टी सतत तिच्या कानावर पडत राहतील सासूबाईंचं नेहमीच आमच्या काळात आम्ही असं करत होतो मोठी सूनबाई किती काम करते आणि तू तर सर्वात लहान आहे तुला सगळ्यांचं ऐकावं लागेल असं सांगणं चालू होतं तरीही नंदिनी सासरी जाण्यास तयार झाली कारण तिला वाटलं नवरा परत आल्यावर सगळं व्यवस्थित होईल तिला जास्त काम करावं लागणार नाही पण सगळं करूनही तिचं सासरी काही महत्त्व नव्हतं सासूबाई सासरे ननन सगळ्यांचं कौतुक फक्त जाऊबाईसाठीच होतं घरात कोणत्याही कार्यक्रमासाठी स्वयंपाक असो स्वच्छता असो किंवा कुठलंही मोठं काम असो नंदिनीला पुढे केलं जात असे पण लग्न फंक्शन किंवा सणासुदीला मात्र जाऊबाईचं प्राधान्य होतं ती पहिल्यांदा जात असे नंदिनीला मात्र कुठेही जायचं असेल तर घरातलं सगळं काम आटपून सगळ्यांसाठी जेवण भरवून जबाबदाऱ्या पूर्ण करूनच बाहेर पडत असे आणि तिच्या जाऊबाईला उशीर झाला तरी कोणी विचारायचं नाही नंदिनीचा नवरा अखेर सुट्टी घेऊन परत आला पण त्याचे काही दिवस मित्रमंडळी आणि नातेवाईकांना भेटण्यात गेले दिवसभर घरात सगळं फक्त नवऱ्याभोवती फिरत होतं आणि नंदिनी स्वयंपाकघरात राबत होती मुलीला भूक लागली की किंवा तिची नॅपी बदलायची असेल तेव्हाच मुलगी नंदिनीच्या जवळ दिली जात असे नंदिनी आणि तिच्या नवऱ्याला फक्त रात्रीच बोलायला वेळ मिळत असे दिवसभराच्या कंटाळवाण्या कामानंतर नंदिनी रात्री त्याच्यासाठी वेळ काढत होती ती म्हणाली तुम्ही बघताय ना मला दिवसभर कामात गडून जावं लागतं पाणीसुद्धा कोणी स्वतःच्या हाताने घेत नाही सगळं करण्यासाठी छोटी सुनबाईच आहे तुम्ही म्हणाला होता की सासूबाईंशी बोलाल मग अजून का बोलत नाही आईला माझं काहीही महत्त्व नाही त्यांच्यासाठी मोठ्या वहिणी सगळं आहेत मोठ्या बहिणीने एकदा सुद्धा आईंचं ऐकलं नाही तरी त्यांच्या बाबतीत काही बोललं जात नाही पण माझ्यावर मात्र सारखं तू छोटी चुनबाई आहेस तुला सगळं करावं लागेल असा राग तुम्ही काही बोलत का नाही नंदिनी एका दमात सगळं बोलून गेली तिचा नवरा म्हणाला नंदिनी मी उद्याच आईशी बोलेन सांगेन की तुलाही वहिनींसारखा सम्मान मिळायला पाहिजे नाहीतर मी तुला माझ्यासोबत घेऊन जाईन हे ऐकून नंदिनीला खूप छान वाटलं दुसऱ्या दिवशी मात्र तिचा नवरा सासूबाईंशी काहीच बोलला नाही नंदिनीने विचारलं तेव्हा तो म्हणाला आईचा मूड चांगला असेल तेव्हा बोले त्याने विषय टाळला दोन तीन वेळा दबक्या आवाजात बोलण्याचा प्रयत्न केला पण सासूबाईंचं उत्तर आलं तू इथे नसताना तुझ्या बायकोला आम्ही किती चांगल्या प्रकारे सांभाळलं हे तुला माहीत आहे का तरीही तिने तुझे कान भरले का हे ऐकून तिचा नवरा आणखीच गप्प झाला त्याचा दबलेला आवाज पूर्ण थांबला सुट्ट्या संपल्या आणि तो पुन्हा परदेशी निघून गेला आता हेच नेहमीचं झालं होतं नंदिनीला घरात नोकरासारखी वागणूक मिळत होती तिला माणूस म्हणून किंमत दिली जात नव्हती नवरा वर्षातून एकदाच येत असे आणि पुन्हा तोच दिनक्रम सुरू होत असे एकदा नवऱ्याला नंदिनी म्हणाली तुम्ही ही नोकरी सोडून द्या आणि इथेच राहून काहीतरी करा आपण एकत्र राहू पण परदेशातील मोठ्या पगाराचं आकर्षण आणि आई वडिलांच्या आज्ञेचं पालन करणं त्याला अधिक महत्त्वाचं वाटत होतं यामुळे नंदिनी आता फक्त सासरच्याच नाही तर नवऱ्याविषयी सुद्धा नाराज राहू लागली होती तरीही नवरा तिचा राग शांत करण्याचा प्रयत्न करत असे जेव्हा नंदिनी दुसऱ्यांदा गरोदर राहिली तेव्हा तिने माहेरी जाण्याचा आग्रह धरला पण तिचं ऐकायला घरात कोणीच तयार नव्हतं पहिल्यांदा गरोदर असताना तिने जे सोचलं होतं त्या आठवणी तिच्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या यावेळी मात्र तिने पक्कं ठरवलं की गरोदरपणातले शेवटचे तीन महिने माहेरी ती माहेरीच राहील आणि बाळाला काही महिने झाल्यानंतरच परत येईल तिने सासूबाई आणि जाऊबाईंना याबाबत सांगितलं तेव्हा त्या भडकल्या पण नंदिनीने गप्प बसणं टाळलं ती ठामपणे म्हणाली आई तुम्ही वहिनींना असं काही सांगत नाही मी तर पहिल्यांदाच काही मागते आहे मग मला का नाही परवानगी हे तिच्या सासरच्या समोर बोलण्याचं पहिलंच निमित्त होतं तिची समस्या समजून घेणारा कोणीच नव्हता आणि तिला सगळ्यांनी गृहीत धरलं होतं घरात कोणत्याही परिस्थितीत थंडी असो उन्हाळा असो किंवा पाऊस कामाचं ओझं फक्त नंदिनीवरच होतं ती घरातली छोटी सुनबाई असल्याने तिला बोलण्याचा अधिकार नव्हता मात्र यावेळी नंदिनीने ठरवलं की ती आता सहन करणार नाही माहेरी गेल्यावर तिने नवऱ्याला स्पष्ट सांगितलं मी मुलांना घेऊन तेव्हाच परत येईन जेव्हा तुम्ही इथेच नोकरी स्वीकाराल आणि माझी बाजू घ्याल नवऱ्यालाही तिचं बोलणं ऐकावं लागलं दुसऱ्यांदा तिला मुलगा झाला नंदिनीच्या सासूबाई आणि घरातले लोक मुलाला पाहायला आले पण परत त्यांनी तिला लवकर परत येण्यासाठी आग्रह केला पण यावेळी नंदिनी ठाम होती तिने स्पष्ट सांगितलं मी बाळ थोडं मोठं झाल्यावरच परत येईन सासूबाईने पुन्हा बोलणं सुरू केलं पण नंदिनीने त्यांना मध्येच थांबवलं सासूबाई नंदिनीची निंदा करण्यासाठी बाहेर बोलू लागला सुरुवातीला नंदिनीला वाईट वाटलं पण नंतर तिने त्याकडे दुर्लक्ष केलं एकदा सासूबाईंना तिने स्पष्ट विचारलं तुम्ही वैनीना कधीच असं काही बोलत नाही त्या तुमचं ऐकत नाही तरीही त्यांचं सगळं चालतं मग मी माझ्या मनानं वागले तर मीच का वाईट ठरते घरातले सगळे तिला खल का ठरवू लागले तिच्या नवऱ्यावरही आरोप झाले की तो फक्त बायकोच्या मुठीत आहे पण यामुळे नंदिनी फारशी त्रासली नाही नवऱ्याला त्यांच्या शहरात चांगली नोकरी मिळाली आणि आता नंदिनीही आपल्या जाऊबाईंसारखी स्वतःच्या मनाचं करू लागली घर कामासाठी तिने नोकर ठेवला कोणी काही बोललं की ती ठामपणे म्हणायची तुम्ही मला अगोदरच सगळ्या जगासमोर वाईट ठरवलं आहे मग आता अजून बोला नंदिनीला आता समजलं होतं की जर आपण स्वतःसाठी आवाज उठवला नाही तर आपल्यासाठी कोणीच बोलणार नाही स्वतःची किंमत ठेवली तरच दुसरी आपल्याला किंमत देतील सासूबाई आणि जाऊबाईंनाही एक धडा मिळाला चांगल्या माणसाच्या चांगुलपणाचा इतका गैरफायदा घेऊ नये की तो वाईट होण्यास भाग पडला जाईल नंदिनीने स्वतला बदललं परिस्थितीला तोंड दिलं आणि आयुष्याचा मार्ग स्वत निवडला आता ती स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून आनंदाने जगू लागली मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद